रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अनिल पाटील यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते बेहाल झाले आहेत, म्हणून बेताल वक्तव्य करतात: शिरीष चौधरी. राष्ट्रवादीचे आमदार अनिल पाटील यांना मंत्रिपद न मिळाल्याने ते बेहाल झाले असून ते चुकून आमदार बनले आहेत, म्हणून असे वक्तव्य करत असल्याचा आरोप अमळनेरचे माजी आमदार शिरीष चौधरी यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
मी प्रथम दीपावलीच्या आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि काल जे आमदारांनी बेताल वक्तव्य केलं, कारण त्यांना या वक्तव्याचा कुठलाही अधिकार आहेत नाही, ते त्यांच्या पक्षाचे आहेत आणि शिवसेना ही माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर आम्ही तिथं आलेलो आहे. पालकमंत्री माननीय गुलाबभाऊंच्या नेतृत्वावर आम्ही एकत्र आलेलो आहोत आणि त्या हिशोबाने त्याचा निर्णय घेणारा आणि सगळा अधिकार हे माननीय गुलाबभाऊंना, माननीय एकनाथ शिंदे साहेबांना, वरिष्ठांना आहे आणि त्यामुळे त्यांनी काय बोललं काय नाही हे याच्यावर मी जास्त भाष्य करू इच्छित नाही. परंतु आमचे नेतृत्व जे सांगेल त्या हिशोबाने आणि त्या पद्धतीने आम्ही अमळनेरमध्ये कार्य करणार आहोत. आणि माझा प्रवेश मी याच्यासाठी केला की आम्हाला तिथं शिवसेना हे स्वबळावर लढवायचं आहे, तर त्यामुळे आम्हाला त्यांचीच आवश्यकता नाही आहे. तर त्यांनी कसंही बेताल वक्तव्य केलं त्याला काही अर्थ नाही.